नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी स्नेहल आज गणेशोत्सव स्पेशल खरेदी करण्यासाठी zaveri Bazarच्या सागर सिल्वर या शॉपमध्ये आलेली आहे. सागर सिल्वर आणि हे आहे zaveri Bazar. हे झवेरी बाजाराची खाऊ गल्ली आहे. इंडियन बुलियन ज्वेलर्स हे बघा इथे आहे आणि त्याच्या बरोबर समोर आपल्याला हे सागर सिल्वर दिसतं. लास्ट इयर आपण ह्यांचा एक व्हिडिओ केला होता आणि त्याला तुम्ही सर्वांनी छान असा प्रतिसाद दिला होता. आता बऱ्याच लोकांची रिक्वेस्ट होती की सागर सिल्वर मध्ये काही नवीन कलेक्शन आलं असेल तर ते explore करा, म्हणून मी आज सागर भाईला भेटायला आले आहे. नमस्कार दादा.
नमस्ते मैडम जी.
दादा, क्या क्या नया आया है आपके पास?
अपने पास सब german silver के प्रोडक्ट्स है, सिल्वर प्लेटेड gift item, जैसे दिवाली के लिए, गणपति के लिए, रक्षाबंधन के लिए सब वेराइटीज मिलते हैं यहाँ पे. जैसे बाउल सेट हो गया, Pooja Thali हो गए, ये सब आप प्रोडक्ट देख सकते हो. और भी प्रोडक्ट्स है, मैं डिस्प्ले में आपको बताता हूँ. ये देखिए.
अ, सागर भाई, अभी rakhi आ रही है तो rakhi के लिए कुछ खास है क्या?
हाँ, बोलिए. rakhi के लिए तो बहुत स्पेशल है. ये देखिए, एक पूरा अपना पूरा थाली का सेट है विथ वाटी, सिंदूर के लिए, कुमकुम, हल्दी कुमकुम के लिए rakhi भी साथ में आएगा.
वाह, हल्दी कुमकुम के लिए.
ये अपने भाई के लिए जब भी तिलक विलक लगा दे तो वो पूरा सेट अच्छा सेट है. और ये देखिए, बहुत सारी वेराइटीज है rakhi, रक्षाबंधन के लिए, स्पेशली rakhi के लिए, सभी बहनों के लिए.
और ये इसमें स्पेशल क्या है?
ये german silver का rakhi है, सिर्फ सिर्फ पचास रुपए का rakhi है.
क्या बात कर रहे हैं, ये जर्मन सिल्वर rakhi.
भले कोई भी आइटम, कोई भी rakhi लो, कोई भी डिजाइन का.
मंडळी, हे बघा, जर्मन सिल्वरची rakhi आपल्याला ह्यांच्याकडे फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला मिळते. हे बघा, मार्केटमध्ये कोणी देणार नाही. आणि खूप साऱ्या डिझाईन्स आहेत ना, हे बघ, भरपूर डिझाईन्स आहेत.
ये बघा,
हे थ्रेड मध्ये आहे, हे german silver,
ये पूरा german silver का मेटल वाला,
हे पूर्ण मेटल german silver आहे. हे बघा, हे थ्रेड मध्ये आहे. आणि अ, दादा, ह्याची थाळीची काय प्राइस जाते?
ये लगभग दो हजार रुपए के आसपास है.
दोन हजार रुपयाची थाळी आहे ही, सुंदर आहे हे. आणि दादा, आता मला एक सांग, गणपती येतोय तर गणपतीसाठी काय कलेक्शन आहे?
बोला ना. गणपतीसाठी हे बघा, हे Pooja सेट सगळे, हे सगळे गणपतीसाठी. गणपति घर में गणपति आया तो Pooja Thali आप Pooja करने के लिए सेट ले सकते हो पूरा.
हे बघा,
सिर्फ पाँच सौ रुपए में पूरा सेट आ जाता है ये वाला पीस.
बहुत सुंदर आहे. अ- आणि त्याच्यामध्ये हे बघा, ही थाळी आहे, लोटा आहे, निरंजन आहे, अ, त्याच्यानंतर प्रसादासाठी वाटी आहे, घंट घंटी आहे, अगरबत्ती स्टँड आहे.
लोटी आया, अगरबत्ती स्टैंड आए,
हे बघा, फक्त पाचशे रुपयाला आहे आणि काळं पडणार नाही.
खूप छान. त्याच्यामध्ये हे बघा, हे ऑप्शन आहे, हे ऑक्सिडाइज वाला आहे.
ऑक्सिडाइज वाला है.
हे बघा, ह्याचं काय जात आहे अप्रॉक्स?
ये अप्रॉक्स दोन हजार हजार
हे अप्रॉक्स दोन हजारापर्यंत जात आहे. हे पाचशे पर्यंत आहे आणि हे
हे चारशे.
हे चारशेला. एक छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे. हेही तुम्ही कोणाला गिफ्ट करू शकताय, स्वतःच्या घरी यूज देखील करायला खूप छान आहे. आणि दादा, हे काय सगळं gift items?
हे सगळे गिफ्ट आयटम आहे. बाउल सेट आहे, ग्लास सेट आहे, हे चार ग्लासचा सेट आहे.
हा, सुरेख. हे बघा, जर कोणाला द्यायचं असेल रक्षाबंधनला देखील तुम्ही भावाला हे गिफ्ट देऊ शकताय. हे बघा, सुरेख आहे आणि एकदम रिझनेबल आहे. काय रेट आहे दादा?
हे साडेतीनशेचा सेट आहे, हे तीनशे रुपयाचा फक्त.
किती छान आहे हे. हे बघा, साडेतीनशे आणि तीनशे मध्ये आपल्याला हे सेट सेट मिळत आहे. रक्षाबंधनला तुम्ही देऊ शकाल हे.
ऐसा Pooja सेट बॉक्स के साथ,
वाव, बहुत सुंदर.
Gold plated.
इसका क्या प्राइस जाता है अप्रॉक्स?
ये आपको हजार रुपए का पड़ता है, थाउजेंड रुपीज का विद बॉक्स.
वाव, बहुत सुंदर है. अभी स्पेशली जो Festival सीजन चालू है उसके लिए कुछ है अपने पास?
हाँ, Festivals के लिए देखो हमने हैम्पर्स बनाए पीछे, आप देख सकते हो ये वाले सब मैं आपको बता देता हूँ, एक मिनट। हाँ, ये देखिए, ये जैसे ग्लास सेट हो गया, बाउल सेट हो गया, ये सब ये सब आइटम सब नए Festivals के लिए, जैसे गेस्ट वेस्ट आते हैं ना घर पे, तो ये आइसक्रीम बाउल है, ड्राई फ्रूट बॉक्स बॉक्सेस है, फिर ये हैम्पर्स है.
फक्त कि हाँ हाँ, तो वो सागर भाई, मुझे ये पूछना था, वो काला नहीं पड़ता है?
ये सब इम्पोर्टेड आइटम है, ये सब काला नहीं पड़ेगा, पाँच छह साल साल तक कोई टेंशन नहीं आपको.
अरे वाह, अच्छा
ये सब है. फिर ये देखिए, ऐसे मस्त बॉक्स पैकिंग के साथ नया प्रोडक्ट बनवाया हुआ है अभी. ये दिवाली के लिए, जैसे दिवाली के लिए दिए हो गए और एक ट्रे हो गया साथ में.
अच्छा,
ये सब आइटम बॉक्स पैकिंग के साथ आएगा मस्त, गिफ्टिंग के लिए बहुत अच्छा है.
मतलब ये गिफ्टिंग पर्पस के लिए बेस्ट ऑप्शन है.
फिर जैसे शोपीस आइटम है डिस्प्ले वाले, फ्लावर वास का सेट हो गया, ये गिफ्टिंग के लिए, homedecore के लिए बहुत अच्छा आइटम है.
अच्छा, वास, फ्लावर वास. अच्छा, उसका क्या जाता है प्राइस?
ये प्राइस आपको सिर्फ चार हजार का पीस है और काला नहीं होएगा, पाँच छह साल तक ऐसे ही रहेगा, ऐसे ही रहेगा प्रोडक्ट.
अच्छा,
ये टेबल मिरर
वाह, बहुत सुंदर.
एंटीक फिनिश है, ये भी कुछ खराब हो होएगा नहीं. आप ऐसे टेबल पे ओपनली रख सकते हो, यूज कर सकते हो,
अच्छा, बहुत प्यारा है.
गिफ्टिंग के लिए बेस्ट है, एनिवर्सरी होए. फिर ये देखिए, ये कावा सेट आया, कॉफी सेट नया, आप डेली यूज कर सकते हो, कॉफी वगैरह कोई भी आइटम यूज कर सकते हो.
हम्म, बहुत सुंदर है वो.
ऐसे ही रहेगा पीस, काला पीला नहीं पड़ेगा.
और उसको एक वो भी आता है ना, बॉक्स पैकिंग भी आता है ना, लेदर बॉक्स आता है, क्योंकि लास्ट टाइम हमने उसको दिखाया था.
बॉक्स विथ लेदर बॉक्स आएगा साथ में. हर भी प्रोडक्ट से आप सब डिस्प्ले पे देख सकते हो.
बहुत सुंदर सुंदर है.
ट्रेज हो गया, प्लेटर्स हो गया, ज्वेलरी बॉक्स हो गया, ड्राई फ्रूट बॉक्स हो गए, सभी Festival के सभी टाइप के.
ज्वेलरी बॉक्स देखेंगे.
हाँ, ज्वेलरी बॉक्स में दिखाता हूँ एक मिनट.
एक तेल गिरेगा.
हेलो, वीडियो चल रहा है, देखिए ये सब ज्वेलरी बॉक्स है, दो तीन टाइप के मैं रख देता हूँ आपके सामने.
हम्म. सागर भाई, उसको जरा खोलो तो.
हाँ, मैं ओपन कर रहा हूँ.
मंडळी, ह्याच्यात आपण छान अशी आपली ज्वेलरी ठेवू शकतो. कोणाला गिफ्ट म्हणून देखील आपण हा बॉक्स देऊ शकतोय.
वो जो ट्रे पसंद की थर्टीन हंड्रेड.
छान, क्लास, सुपर.
हाँ.
मंडळी, या सागर सिल्वरमध्ये आपल्याला मिळतात जर्मन सिल्वरच्या तसेच ऑक्सिडाईजच्या अगदी अँटिक युनिक अशा डेकोरेटिव्ह वस्तू, म्हणजेच होम डेकोरच्या वस्तू, Pooja Articles, घरामध्ये आपल्याला पूजेला लागणारं सगळं साहित्य, अगदी पूजेच्या थाळीपासून मूर्तीपर्यंत सगळं. त्याचप्रमाणे गिफ्टिंग देण्यासाठी बर्थडे गिफ्ट असू दे, लग्नाचं गिफ्ट असू दे, वेडिंग गिफ्ट, ॲनिव्हर्सरी गिफ्टपासून सगळं सगळं तुम्हाला एकाच दुकानामध्ये मिळत आहेत. होम डेकॉरसाठी तर भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. तुम्हाला इथलं कलेक्शन नक्कीच आवडेल. खूप खास असं इथलं हे कलेक्शन आहे. इथे कायमच गर्दी असते, तेव्हा इथे येताना अगदी वेळ काढून या.
होता है काम वाम
मी आले तेव्हा सुद्धा प्रचंड गर्दी होती त्या शॉपमध्ये.
मैं खोलता हूँ.
और इसका अ, अ, मतलब बोलते हैं ना कि क- क्या बोलते हैं, एक इंग्लिश में शब्द है ना कि अ, संभालने का कैसे उसको?
इसका इसको कोई केयरिंग करने का कोई टेंशन नहीं है.
केअर, हाँ. इस
नॉर्मल कपड़े से क्लीन करना है और चार पाँच साल तक कुछ नहीं होगा. ओपन रखो, डेली यूज करो, ये सब इम्पोर्टेड आइटम है.
अच्छा.
इसकी जरा अच्छे से.
तर मंडळी, तुम्ही बघितलंय, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. गाय वासरू,
डायरेक्ट इधर ही आ रहा है ना, कस्टमर बैठे. हाँ, फोन करो उनको एक बार कस्टमर.
गाय वासरू आहे हे बघा.
ये सब उधर ले
हत्ती आहे, जर्मन सिल्वरचा आहे.
पन्नास, पचास, पचास.
दादा, हे शॉप किती ते किती चालू असतं?
सुबह साढ़े दस बजे से रात को नौ बजे तक शॉप का टाइम और संडे ऑफ, बाकी Monday to Saturday every day.
आणि एव्हरी डे? अच्छा, तर संडे सोडून तुम्ही कधी इथे येऊ शकता. इथे यायचं झालं तर zaveri Bazar त यायचं आहे. एक्झॅक्ट लोकेशन आता स- सागर भाई सांगतील कसं यायचं exact location.
Exact location Zaveri Bazar, खाऊ गली. खाऊ गली में बॉम्बे बुलियन के सामने ही है सागर सिल्वर. आप किसी को भी पूछोगे, खाऊ गली सबसे फेमस है zaveri Bazar में.
तर इथे तुम्ही नक्की या. आणि जर कोणाला फोनवरून ऑर्डर द्यायची झाली तर ऑप्शन आहे का?
हो, ऑप्शन आहे, माझा नंबर आहे. आम्ही आम्ही ऑनलाईन ऑर्डर पण घेतोय.
अच्छा, स्क्रीनवर मी ह्यांचा नंबर देते, तुम्ही त्यांना ज- जे आव- आवडलं असेल त्याचा स्क्रीनशॉट काढून पाठवा किंवा व्हिडिओ कॉलिंगद्वारे पण तुम्ही हा, तर तुम्ही तशी त्यांना ऑर्डर देऊ शकता.
चालेल चालेल.
दादा, छान अशी इन्फॉर्मेशन सांगितली, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.
मंडळी, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.